एकतर शरद पवार साहेबांनी माढा लोकसभा लढवावी, नाहीतर माझ्यासारख्या चळवळीत असलेल्या शेतकऱ्याच्या मुलाला उमेदवारी द्यावी, अशी भावनिक साथ सांगोल्याचे माजी आमदार स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या विचारांचा आणि कार्याचा खरा वारसदार असलेले पाणी चळवळीचे नेते प्रफुल्ल कदम यांनी पहिल्यांदाच माजी कृषी मंत्री शरद पवार यांच्यासह महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे घातली आहे. माझ्या कार्याकडे व क्षमतेकडे बघून मला माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी द्यावी, अन्यथा पवार साहेबांनी माढा लोकसभा निवडणूक स्वतः लढवावी, असे आवाहन प्रफुल्ल कदम यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना केलंय. लोकसभेत उमेदवारी मिळावी यासाठी पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या नामदेव पायरी इथे पांडुरंगाला अभिषेक घालून कदम यांनी साकडं घातलंय. त्याचबरोबर शरद पवार यांनी स्वतः माढा लोकसभा उमेदवार व्हावं यासाठी दोन दिवसाचे माढा लोकसभा अभियान राबवणार असल्याचंही प्रफुल्ल कदम यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलंय. अकलूज व टेंभुर्णीच्या बैठकीतील मंडळी घराणेशाहीची वारसदार आहेत. मी जनतेच्या प्रश्नांचा व स्वाभिमानाचा वारसदार असून देशातील निवडक नेते सोडले तर देशात कोणत्याही खासदाराचे माझ्या एवढे कार्य नाही. गेली दहा वर्ष केवळ माढा लोकसभा मतदारसंघाचाच नव्हे तर संपूर्ण देशाच्या शेती प्रश्नाकडे कोणाचंही लक्ष नाही. त्याचबरोबर टाटा कोयनासारखी पाण्याचे प्रश्न, विठ्ठल रुक्मिणी एअरपोर्टचा प्रश्न असो, आमचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी पवार साहेब या ठिकाणी उमेदवार असणं आता खूप गरजेचं आहे. घराणेशाही, जात, पैसा या सगळ्या चुकीच्या मुद्द्यांना बाजूला सारून केवळ शेतकऱ्यांच्या, गोरगरीब कष्टकऱ्यांच्या प्रश्नावर ही निवडणूक झाली पाहिजे. यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला किंवा पवारसाहेब मोठ्या नेत्याला उमेदवारी असणं आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. पवारसाहेब जर उमेदवार झाले तर संपूर्ण माढा लोकसभा निवडणुकीची जबाबदारी मी स्वतः किसान आर्मी आणि वॉटर आर्मीच्या वतीने घेण्यास तयार आहे आणि जनताही प्रचंड मताने पवार साहेबांना निवडून देऊ शकते, असा विश्वास प्रफुल्ल कदम यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी विविध गावचे आजी माजी सरपंच, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी प्रफुल्ल कदम यांना एकमुखी पाठिंबा व्यक्त केला. Doctor Vinod Khade, Lokrashtra news, Pandharpur.
ठिकाणी मी पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी पारुंग पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी अभिषेक केलेला आहे की या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न आणि कष्टकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि या ठिकाणी या माढाच्या पुढच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून शरदचंद्रजी पवार साहेबांना उमेदवारी द्यावी हे साकडं घालण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलोय.
अरे शाक बघ खाली.
जर पवार साहेबांना जर उमेदवारी नसेल तर या ठिकाणी किसा गेल्या अनेक वर्षापासून लढा देणाऱ्या गणपतराव देशमुखांच्या विचारांचा आणि कार्याचा खरा वारसदार म्हणून मला या ठिकाणी उमेदवारी द्यावी हे मागणी करण्यासाठी मी या ठिकाणी साकडं घातलेला आहे. आणि सगळ्या जनतेलाही आम्ही या ठिकाणी तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये शेतकऱ्याचे सगळे साहित्य घेऊन प्रत्येक तालुक्यामध्ये हे अभियान दोन दिवस राबवणार आहे की एक तर शेतकऱ्याच्या पोराला कष्टकऱ्याचा जनतेसाठी लढणारा वीस पंचवीस वर्ष गणपतराव देशमुखांच्या वारशाला तर एक माझ्यासारख्या उमेदवारी द्यावी, नाहीतर आदरणीय पवार साहेबांनी स्वतः या ठिकाणी उभं राहावं. हा हे साकडं घालण्यासाठी महा या ठिकाणी विठ्ठलाला आम्ही या ठिकाणी अभिषेक केलेला आहे. गेले अनेक गेले दहा वर्ष झालं शेतकऱ्याच्या प्रश्नाला, डाळिंबाचा प्रश्न असेल, द्राक्षाचा प्रश्न असेल, ठिबक, हे सगळ्या प्रश्नाकडे कुणीही लक्ष देत नाही. शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाणीव नाही. शेतकऱ्याच्या या प्रश्नासाठी आणि हे दुष्काळी भागात पाणी, टाटा कोयनाचं पाणी आणण्यासाठी गेल्या अनेक दहा वर्ष मी लढा देतोय. या दोन्ही प्रश्नासाठी एक तर गणपतराव देशमुखांच्या विचाराचा कार्याचा वारसदार म्हणून मला उमेदवारी द्यावी किंवा आदरणीय पवार साहेबांनी स्वतः उभा राहावं, हे सांगडं हे साकडं घालण्यासाठी मी पांडुरंगाच्या चरणी आज एकादशीच्या दिवशी या ठिकाणी आलेलो आहे. पांडुरंग माझी प्रार्थना मान्य करेल अशी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि सगळ्या जनतेला पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण पुढच्या काळामध्ये वारसदार, जात, पैसा ह्या प्रश्न ह्या मुद्द्यावर निवडणूक लढवण्यापेक्षा शेतकऱ्याच्या प्रश्नावर, माढा लोकसभेच्या आणि राज्याच्या प्रश्नावर आपण निवडणूक लढवूया, हा निर्धार आपण करूया. म्हणून हे साकडं घालण्यासाठी मी पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी आलेलो आहे.
जय महाराष्ट्र.
नाही, गेल्या गेल्या वेळी उमेदवारीचा आग्रह केला होता, परंतु त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. आदरणीय आमदार साहेब स्वतः होते, त्यामुळे आमदार साहेबांचा शब्द डावलणं मला चुकीचं वाटत होतं, म्हणून मी या ठिकाणी तो संघर्ष केला नाही. परंतु आमदार साहेबांनी विनंती केली होती की आपण जर संधी मिळाली तर तुम्हाला जरूर संधी देऊया. आमदार साहेब या ठिकाणी नाहीत, परंतु आज संधी आलेली आहे की वारसदार, पैसा, जात यापेक्षा माझ्यासारख्या वीस पंचवीस वर्ष टाटा कोयनाचा पाण्याचा प्रश्न असेल, ग्रामपंचायत सदस्य नगरपालिकेच्या वार्डातल्या निधी देण्याचा प्रश्न असेल, ह्या माढा लोकसभा मतदारसंघातच नव्हे तर सबंध देशामध्ये ह्या माझ्या कामाचा उपयोग होणार नाही. मी आग्रहानं मागणी केलेली आहे की पांडुरंगाच्या या भागामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचा विकास होण्यासाठी विठ्ठल रुक्मिणी एअरपोर्टची स्थापना झाली पाहिजे. मला जर खासदार केलं तर पहिली मागणी माझी असेल की विठ्ठल रुक्मिणी एअरपोर्ट या ठिकाणी झालं पाहिजे आणि हे या सगळ्यासाठी हा आग्रह मी या ठिकाणी केलेला आहे. पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मी महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना आवाहन करतोय की स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून एक कष्टकरी पोराला, काम करी संघर्ष करणाऱ्या पोराला तरी उमेदवार द्यावी, नाहीतर वारसदार, पैसा, जात याला बाजूला सारून खुद्द शरदचंद्रजी पवार यांना महाविकास आघाडीनं उमेदवार करावं. यासाठी या माध्यम टी व्ही माध्यमातून मी या आघाडीला आणि जनतेला मी आव्हान करतोय आणि म्हणून हा आज विठ्ठलाच्या चरणी एकादशी दिवशी मी अभिषेक केलेला आहे.